नमस्कार, विजेताज रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कुरकुरीत अशी मुशी फ्राय बनवणार आहोत. तर मग चला आपण सुरुवात करूया. मुशी साफ कशी करायची आणि कट कशी करायची ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. ही पाहता ही मुशी आहे ना, हे डोक्याकडून असं कट करून घ्यायची आहे आणि तो पोटाकडचा भाग आहे ना तो पूर्ण खाल परत असा वरचेवर कट करून घ्यायचा आहे आपल्याला. ही मुशी मी आमच्या मावशी आहेत मच्छीवाल्या, त्यांच्याकडूनच मी कट करून घेते. हे पहा, आता या पोटातली घाण वगैरे असते ना ती सगळी काढून घ्यायची आपल्याला आणि त्याच्या खालचा भाग पण आपल्याला कट करून घ्यायचा आहे. हे पहा, आता आपण खाल परत पूर्ण कट करून घेतलेली आहे वरचा भाग आणि आता त्याच्यात पोटातली पण घाण सगळी काढून घ्यायची आहे. तसंच आपल्याला आता वरचा भाग पण तसाच कट करून घ्यायचा आहे, खाल परत कट करून घ्यायचा आहे. मुशीचे पंख वगैरे. मुशी खायला छान लागते पण साफ सर्वांनाच नाही करता येत, मला येते करता, पण मी मावशी मच्छीवाल्या मावशींकडूनच मी करून घेतली साफ. हे पहा, आता खालपरत पूर्ण वरचा भाग कट केला आणि आता ही वरची लेअर असते ना ती पण थोडी कट करायची आहे वर. आणि आता ही हे पहा, आता ही मावशींनी कट केले, आता ही अशी ओढायची असते ही खालपरत दोन्ही साईडून. हे पहा, ही आता ही दोन्ही साईडून वरची लेअर असते ती ह्या मावशींनी काढून घेतलेली आहे. आता आपली मुशी साफ झालेली आहे. आपण आता ही मुशी साफ करून घेतलेली आहे. आता आपण ही कट करून घेणार आहोत आधी. हे असे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत. मुशी साफ करायची जरा कठीणच असतं, त्याच्यामुळे मी त्या मच्छीवाल्या मावशी त्यांच्याकडूनच ही साफ करून घेतली. हे पहा, आता मी ही कट करून धुवून घेतलेली आहे स्वच्छ. आता आपण त्यामध्ये मीठ टाकणार आहोत.
त्यानंतर हळद, त्यानंतर हिंग, त्यानंतर चिंचेचा कोळ. मुशीला ना वास जास्त येतो, त्याच्यामुळे चिंचेचा कोळ जास्त टाकायचा आहे आपल्याला. त्यानंतर आलं, लसूण आणि कोथिंबीरचा ठेचा करून घेतलेला आहे, तो टाकायचा आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपल्याला यामध्ये घरगुती मसाला टाकायचा आहे. आता हा मसाला पण चांगला लावून घ्यायचा आहे आपला. हा पहा, आपला आता मसाला लावून झालेला आहे. आता आपण फ्रायसाठी रवा घेणार आहोत. मी इथे एक चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक चमचा रवा. यामध्ये आपल्याला थोडं मीठ पण टाकायचं आहे, कारण आपण रवा आणि तांदळाचं पीठ लावतोय. त्यानंतर आपला अर्धा चमचा घरगुती मसाला. तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपण त्यामध्ये लसूण टाकणार आहोत. आपण मच्छीला पण आलं, लसूण, कोथिंबीरचा ठेचा लावलेला आहे, पण आपल्याला तेलामध्ये पण थोडासा लसूण टाकायचा आहे. आता आपल्याला हा मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. हे पहा, ही अशी आता या मसाल्यामध्ये लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला ही अशी तेलात सोडायची आहे. अशाच आता सर्व आपल्याला तेलात सोडायचे आहे. आपल्याला थोडंसं साईडून तेल टाकायचं आहे.
आणि आता पलटी करायची आहे. आपल्याला मस्त कुरकुरीत अशी मुशी बनवायची आहे, mushi fry करायची आहे. मुशीला ना चिंचेचा कोळ जास्त लावायला लागतो कारण त्याला वास जास्त येतो, पण लागते एकदम टेस्टी. आता आपल्याला पुन्हा पलटी करायची आहे. मुशीचा ना वास मस्त सुटलेला आहे. ठीक आहे, आपली आता mushi fry मस्त तयार झालेली आहे कुरकुरीत. आणखीन दोन मिनिट आपण ठेवणार आहोत पलटी करून आणि गॅस बंद करणार आहोत. वास मस्त सुटलेला आहे. ही पहा आपली कुरकुरीत अशी mushi fry मस्त तयार झालेली आहे आणि ही लागते पण एकदम भारी. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.